बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयामध्ये CPR अनेक घोटाळे झाले आहेत व सरकारी तिजोरीवर प्रशासनातील काही अधिकारी व कर्मचारी संगनमताने दरोडा घालत आहेत व घातला आहे. सरकारी पैसा हा सर्वसामान्य रुग्णांसाठी व तिथल्या यंत्रणेसाठी प्रामाणिक खर्च झाला पाहिजे की त्याच्यामुळे रुग्णांना सर्व बाजूने दिलासा मिळेल. पण गेल्या अनेक वर्षापासून आपल्या प्रशासनातील काही ठग सरकारी अधिकारी पैशांची लूट करत आहेत. आम्ही विविध गंभीर विषयांवर व घोटाळ्यासंदर्भात आपल्याकडे निवेदन दिले आहेत, परंतु अद्यापही कोणतीही चौकशी अथवा कोणावरही कारवाई झाली नसल्याचे कळते. यावरून प्रशासनाची निष्क्रियता समजते. म्हणून या सर्व गंभीर प्रकरणांची CID चौकशी होणे गरजेचे आहे. तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ व आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी वाढत्या स्त्री भ्रूण हत्येसंदर्भात नवीन कडक कायदा अंमलात आणावा अशी मागणी आज शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने अधिष्ठाता डॉक्टर SS More यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. गर्भलिंग निदान करण्यासाठी जी पोर्टेबल मशीन वापरतात व ती मशीन जे कोण बनवते व गर्भपात करण्यासाठी ज्या गोळ्या वापरतात त्या तातडीने बंद करण्यासंदर्भात टास्क फोर्स नेमावा व अशा विक्रेत्यांवर गुन्हे दाखल करावेत. निवेदनात म्हटले आहे की हृदय शस्त्रक्रिया विभागात साधारण 25 कोटी लागत असताना 52 कोटीचा खर्च कसा दाखवण्यात आला? विशाल एंटरप्राइजेसकडून घेतलेल्या औषधांचा वरिष्ठांचा आदेश असताना सुद्धा तपासणी न करता या औषधांचा पुरवठा रुग्णांना करण्यात आला. आपण वारंवार फूड अँड ड्रग्जला तपासणी संदर्भात पत्र देऊन सुद्धा तपासणी न होण्याचे कारण काय? अशा औषधांच्या माध्यमातून कोणा रुग्णाचा जीव गेल्यास त्याला जबाबदार कोण? पुरवठा केलेले औषध अयोग्य की अयोग्य हे न तपासता देयके अदा करणारे कोण? अपंगांचे दाखले व विविध पदांवर नियुक्तीच्या पत्रांवर जिल्हाधिकारी व अधिष्ठाता यांची सही करणारे महाठग कोण आहेत? या शिष्टमंडळात संजय पवार, विजय देवणे, विशाल देवकुळे, दीपक गौड, रविभाऊ चौगले, संतोष रेडेकर, धनाजी दळवी, दिलीप देसाई, सुहास डोंगरे, राजेंद्र पाटील, अवधूत साळोखे, शशिकांत बेडकर, विराज ओतारी, प्रतिज्ञा उत्तरे, पूनम फडतरे, दीपाली शिंदे, रीमा देशपांडे, गोविंद वाघमारे, दिनेश साळोखे, विकी मोहिते, निलेश माने, गणेश पोवार, समीर पटेल, राहुल माळी, तानाजी पवार, सनराज शिंदे, चैतन्य देशपांडे, सुमित मेळवंकी, अभि दाभाडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
छत्रपती ताराण्याचा जिल्हा हा.
Maharashtra त असून दे किंवा कुठेही असून दे, मुली जन्माला आल्या पाहिजेत, मुलींचा बर्थ रेट आहे तो वाढला पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे आणि अनेक ठिकाणी जाहिराती केल्या जातात. परंतु काही कसाई, काही नालायक लोक, काही डॉक्टर्स आणि डॉक्टरच्या हाताखाली तयार झालेली काही लोक आहेत, ती पैशाच्या हव्याच्या पोटी ह्या लहान बाळा आपल्या ज्या कळ्या असतात त्या तुडतुडून टाकण्याचं पाप करतात. आज मी दोन क्लिप दाखवल्या, त्या नराधमांना मी तर म्हणजे फाशी झाली पाहिजे, कायदे एवढे कडक झाले पाहिजे की खून आहे हा खून, एक लहान बाळ मारायचं आणि पैसे मिळवायचं, ही कुठली पद्धत चालली आहे Maharashtra मध्ये, ह्या देशामध्ये आमच्या. आणि म्हणून आबिटकर साहेबांना तुमच्या माध्यमातून मुश्रीफ साहेबांना विनंती करतोय, जसं खुनाला जो तुम्हाला सांगतो कलम आहे तो कलम ह्या स्त्रीभ्रूण हत्येला लावल्याशिवाय स्त्रीचा दर बर्थ रेट वाढणार नाही अशी माझी अपेक्षा आहे. आणि मी ज्या क्लिप दाखवली त्या नालायक लोकांना असं वाटायला नको त्या की नाही मला 10,000.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.